गरुड पुराण हिंदू धर्मातील अठरा महापुराणापैकी एक महत्त्वपूर्ण पुराण आहे. हे विशेषतः मृत्यूनंतरच्या जीवन, कर्म आणि मोक्ष यासंबंधीच्या तत्त्वज्ञानावर प्रकाश टाकते. गरुड पुराण वाचण्याची परंपरा आणि कारणे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नंबर एक, मृत्यूनंतरच्या प्रवासाची माहिती. मृत्यूनंतर आत्म्याला कोणत्या अवस्थांमधून जावे लागते, यमलोकाचा प्रवास, नर्क, स्वर्ग याविषयी सविस्तर माहिती यात दिलेली आहे. दोन, श्राद्ध आणि पितृकर्म. मृताच्या आत्म्याला उद्धारासाठी कसे विधी करावेत याचे मार्गदर्शन यामध्ये दिलेले आहे. नंबर तीन, नैतिक आणि धार्मिक शिक्षण. उत्तम जीवन कसे जगावे, पाप, धर्म याचे परिणाम काय असतात यावर सखोल विवेचन आहे. नंबर चार, मृत्यूच्या वेळी आणि नंतर वाचण्याची परंपरा. मृत व्यक्तीच्या कुटुंबातील लोक गरुड पुराणाचे पठण करतात, कारण असे मानले जाते की यामुळे मृतच्या आत्म्याला शांती मिळते आणि सद्गती प्राप्त होते. यामध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. गरुड पुराण कोण कोणी वाचावे? सामान्यतः हे पुराण मृत्यूनंतरच्या काळात तेरा दिवस घरात वाचले जाते. ज्यांना अध्यात्म, कर्मफल सिद्धांत आणि मृत्यूनंतरचे जीवन याविषयी अधिक जाणून घ्यायचे त्यासाठीही हे ग्रंथ खूप महत्त्वाचा आहे. यामध्ये याची सखोल माहिती दिलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.